आमची आर्ची आणि परशा असे चाललेले आहेत. आर्चीनी गाडी थोडीशी बंद पाडता पाडता चालव केलेली आहे आणि ही आमच्या आर्ची परशाची सुकन्या अशी त्यांच्याकडे बघत आहे.
स्टँड सापडन का?
अशा प्रकारे आर्चीची एक सक्सेसफुल राईड कंप्लीट झालेली आहे.
माझी मिठाई लागली, डोळ्यात काहीतरी गेलं.
अशी चावी काढायची असती गाडी बंद.
<laughs> तुझा रिव्ह्यू सांग ज्ञाना, कशी गाडी चालवली आईने? ज्ञाना.
छान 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 छान.
धर तुझी लेक.
चल.
हाय ज्ञाना, कशी गाडी चालवली आईनी?
येऊ दे सर मागे.
गाईज.
माझा इन्सल्ट झाला या ठिकाणी.
पण माणूस देतोय ना करून, तर मग गप्प बसावं ना तिकडे कडेला. लडबड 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 काय?
गाईज, आमच्या परशाने आर्चीला बुलेट शिकवली, आता आमची आर्ची परशाला चहा ठेवायला शिकवते आहे.
येतो मला शिकवायची काही गरज नाही. तिला जरा गोड लागतो, त्यामुळे भसकभर साखर टाकली आम्ही आता.
तशी ती थोडी गोडच आहे.
कशाची गोड?
लय गोड आहे ना?
अजून थोडी साखर टाकतो, हिला गोड लागतो.
नको, बस बस. तशी मी गोड आहे त्याच्यामुळे मला मला मुंग्या लागतील ना.
अरे तू लागली का मला शिकवायला? तू यायच्या आधीपासून मला स्वयंपाक येतोय. तू काय स्वतःला लय काय सुगरण समजायला लागली काय?
हो, मी सुगरणच आहे.
नाही गे.
नाहीये का सुगरण मी?
नाही.
आ?
नाही.
सुगरण नाही का मी?
नाही.
जाऊ दे मरू दे.
येतो मला नको यांची बोल.
माझ्यावर हा घोर अन्याय होतोय.
काय होतंय?
अन्याय.
कसला?
घोर.
घोर.
गवती चहा टाकायचा राहिला वाटतं.
आलं टाकलंय ना एवढं.
कसं?
बसक बरं.
बसक.
अशा प्रकारे आम्ही रात्रीच्या 8 वाजता फक्कड असा दाद्याच्या हातचा चहा पित आहोत.
गाणी धुते का नाही किती?
<laughs>
गाणी काही कालांतरानंतर ती गाणी खराबच होत असते. तुम्हाला नवीन गाणी देऊ. हे घ्या, धुतलेली. ही माझ्या लग्नातली.
त्यामुळे एवढी मिळाली.
2 वर्ष झाली आता ती कवर नीट राहील.
1.5 वर्ष झाले. स्वतःचं लग्न लक्षात राहतं का तुझ्या?
1.75 वर्ष झाली आता.
स्वतःचं लग्न लक्षात राहतं का तुझ्या? हे वाढ बाबा तू एवढं हळूहळू, मी काय बुवा आहे का?
बुवाचा काय संबंध होता का?
वारीला गेलाय. सॉरी माऊली,
बिचाऱ्या बुवाला तिकडे उचकी लागली असेल.
माफ करा माऊली. रामकृष्ण हरी, चुकलं माझं.
ते डायरेक्ट असं फ्रीज मध्ये ठेवून द्या.
I am sorry माऊली. हे बघा
असं असं उचलायचं आणि असं फ्रीज मध्ये ठेवून द्यायचं, म्हणजे मग
ठेव तू.
दीक्षा, तुला असं दाखवायचं का तू बाहेरून फ्रीज घेऊन आली?
तसं काही नाही दाखवायचं मला.
अरे ए बुताटकी, ए बुताटकी,
ते शेगडी कमी करा, नाही तर उतू जाईल.
तुझ्या आधी शेगडी वापरतोय आम्ही.
ऐका ना, उतू जाण्याचं दुःख नाही, पण ते मला पुसून घ्यायला लागेल, ह्याचं मला दुःख आहे. ते गेलं उतू.
तू यायच्या आधी शेगडी वापरतोय आम्ही.
तिने आधीच सांगितलं होतं पुसून घ्यायचं दुःख आहे.
सारखं बाजूला.
गाईज, ह्याच्यापेक्षा मी स्वतः चहा केलेला मला परवडला असता.
मग काय, कमी करा, कमी करा शेगडी, म्हणजे उकळण. अजून कमी करा, अजून कमी करा.
संपला आता अजून कमी करू का?
नाही, आता एवढीच राहू दे. असं छान उकळतो चहा, मग प्यायला कसं असं चांगला लागतो.
ते काहीतरी बघतात ना असं.
कोजा बिजा कशाला बघतात बरं?
बसा ना तो त्या गाळण्यात. आता बसली.
तशी मी नाजूकच आहे.
<laughs>
Big joke.
Big joke
ए, असं नाही म्हणायचं.
तुमच्यासारखा.
जोक. आई
अरे तसंच असतं ते.
ती जॉईंट आहे.
हो, तुम्ही जेवले? छान.
तुला माहिती का, आज तो दिवसभरात फक्त घरीच जेवलाय.
हो, कारण त्यांना बाहेरचं जेवण अजिबात बिलकुल आवडत नाही. ते अजिबात जेवत सुद्धा नाहीत बाहेर. त्यांना घरचं माझ्या हातचं अतिशय उत्कृष्ट जेवण आवडतं.
त्याला
ते मला म्हणतात तू जेवण खूप छान करते, फक्त हे मी स्वप्नात बघते, असं प्रत्यक्षात कधीच होत नाही.
तो अजिबात मिसळ खात नाही, पावभाजी खात नाही, बाहेरचं काहीच खात
हो,
लय झालं, लय झालं.
नाही, डोसा खात नाही.
ते असे कंटिन्यू
जा तुम्ही बाहेर जाऊन बसा, मी आणून देतो तुम्हाला चहा.
असे ते कंटिन्यू चहा चपाती खातात.
तो आणि त्याचे 4 मित्र घरी आले की समजून जायचं आजचं जेवण.
संध्याकाळी खायचं.
माणसावाने हसा जरा.
ऐका ना, चहा उकळायचा असतो, ढवळायचा नसतो.
तुला 100 वेळा सांगितलंय मी, तुझ्या आधी मी स्वयंपाक शिकलोय. तुझा जन्म नव्हता ना तेव्हा मी चहा उकळीत होतो. अरे थांब ना एका जागेवर, काय हुताटकी लागली तुझ्या पण माग. आता रे त्याचं काय डोकं फिरले काय?
तुमच्या पडले.
5 मिनिट झालं चहाच होतोय.
उकळला का?
चहा कसा माझ्या आईची शिकवण आहे, असा घटमुट चहा करायचा.
आई बाहेर ये, आई.
मला वाटते चहा आटून जाईल पुरण ना.
ऐक ना, तुझ्या आधी मी चहा बनवायला शिकलोय.
तो लहानपणापासून चहाच करतो. तो जन्माला यायच्या आधीपासून चहाच करतो.
हा,
मागच्या जन्मी तो, ऐक ना, मागच्या जन्मी तो चहावालाच होता.
कधीतरी बनवणं आणि रोज बनवणं यात लई मोठा फरक असतो.
नरेंद्र मोदीच माझ्याकडून चहा शिकले होते.
मग ते ह्या जन्मी रसवाले झाले.
नरेंद्र मोदी माझ्याकडे चहा शिकायला आले होते.
मग ते म्हणायचे रस प्यायला या म्हणलं मग.
मोदीजी, तुम्ही जर हा ब्लॉग तुमच्यापर्यंत पोहोचला तर ऐका ह्यो काय सांगतोय ते.
ते काय रिकाम तिकडे का काही ब्लॉग बघायला आपल्यासारखे?
गाईज, यांनी चहा करायची आवड असल्यामुळे यांनी रसवंती टाकली.
पण पार्टनरचं पोट दुखायला.
त्यांना खूपच लोड झाला रस पिऊन पिऊन.
ए
शिल्लक राहिलेला रस ते पिऊन घ्यायचे ना. आणि मग अशा पद्धतीने कपच भरले नाही चहाचे.
बरले
एवढे उकळले की कपच नाही भरले.
थांब की,
आता यांनी फक्त चहा केलाय, ते बाकीचं सगळं इथे टिपके पडलेले पुसून घ्यायला लागेल, नाही तर त्याला मग जाते.
तुला कशाला आणली?
मला कामाला आणली का?
एवढे पैसे कशासाठी घालवले मी?
छान. कामाला आणतात कोण बायको?